नमस्कार स्वामी भक्तनो. एका वेळेस स्वामी समर्थ त्यांच्या भक्तांसोबत प्रवास करत होते. वाटेत एका गरीब शेतकरी शेतात काम करीत होता. त्याने स्वामींना येताना बघितले आणि त्यांची वाट बघू लागला. शेतकऱ्याने त्यांना भेटण्यासाठी येण्याची इच्छा व्यक्त केली. शेतकरी खूप दुःखी होता, कारण त्याने कितीही प्रयत्न केले तरी हवे तसे पीक शेतात येत नव्हते आणि त्याच्या घरात उपासमारी होती. स्वामी समर्थांनी त्याला विचारले, बोल, काय अडचण आहे? तेव्हा शेतकऱ्याने सांगितले, माझे श्रम फळाला येत नाहीत स्वामी. मी कितीही कष्ट केले तरी हवे तसे पीक माझ्या शेतात येत नाही, त्यामुळे माझ्या कुटुंबाचे भरणपोषण करणेही शक्य होत नाही. मला काही मार्ग दाखवा. स्वामी शांतपणे हसले आणि म्हणाले, कायम प्रामाणिकपणे मेहनत कर आणि देवावर विश्वास ठेव. देवाची कृपा तुझ्यावर नक्कीच होईल. त्यांनी त्याला एक मुठभर माती दिली आणि म्हणाले, ही माती तुझ्या शेतात टाक आणि मनापासून मेहनत कर, तुला नक्की मेहनतीचं फळ मिळेल. शेतकऱ्याने स्वामी समर्थांच्या सांगण्याप्रमाणे केले. त्याच वर्षी त्याला भरपूर पीक आले आणि त्याचे कुटुंब सुखी झाले. शिकवण. स्वामी समर्थांनी दाखवले की मेहनत, विश्वास आणि देवाच्या आशीर्वादाने कोणतेही संकट दूर करता येते. धन्यवाद.